खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. त्या माणसाने तपस्याचे हात सोडले आणि त्याच हाताच्या पंजाने तिचे केस जोरात ओढले. तशी ती वेदनेने किंचाळली. तिचा आवाज ऐकून त्याने जागेवरच दोन्ही हातांच्या मुठी घट्ट आवळल्या.
हिरो नाहीये मी, विलन आहे. आणि विलन सोबत कधीही पंगा घ्यायचा नसतो.
ओ खलनायक, जे डायलॉग मारायचे असतील ना ते नंतर मारा, आधी याला सांगा माझे केस सोडायला, जाम दुखतायत.
ए, ती काय म्हणाली ऐकलंस ना? दुखतंय तिला. चल सोड तिचे केस.
सम्राटच्या बोलण्यावर बाकीचे पाच सहा जण सम्राटला पकडायला पुढे झाले. सम्राट मात्र अजूनही शांत उभा होता. त्याने आपल्या सभोवताली एक नजर टाकली. त्या सगळ्या माणसांनी त्याला चारी बाजूंनी गराडा घातला होता. अरे मूर्खांनो, तो खरंच विलन आहे, त्याच्या नादी नका लागू. माझ्या एवढ्या चांगल्या प्लॅनचा बँड वाजवलाय त्याने, मग तुमचा किती वाजवेल याचा विचारही तुम्ही करू शकत नाही. त्या माणसाने तपस्याला सोडलं आणि तिच्या कानामागे मारण्यासाठी तिच्यावर हात उचलला. तो हात आता कधीही आपल्या गालावर पडेल या भीतीने तिने डोळे गच्च मिटून घेतले. पण मध्ये काही सेकंद गेले तरीही तो हात तिच्या गालापर्यंत काही पोहोचला नाही. काही सेकंदांनंतर तिने जोर जोरात श्वास घेत डोळे उघडले. आता तर तिच्या समोर सम्राट उभा होता, जो खूप रागात त्या माणसांकडे बघत होता. त्याने त्या माणसाचा हात हवेतच पकडला होता.
सॉरी बाई, यापुढे तू कधीच या हाताने खाऊ शकणार नाहीस.
सम्राटने त्याचा हात मनगटापासून जोरात खाली वाकवला. त्या माणसाला तर आपल्यासोबत काय घडलं हे कळायलाही काही सेकंद गेले, पण जेव्हा समजलं तेव्हा वेदनेची एक तीव्र कळ त्याच्या हातून वाहून सरळ त्याच्या मेंदूत जाऊन पोहोचले. त्याचा हात पुढून लुळा पडला होता.
दुसऱ्या हातानेच त्या हाताला पकडत तो माणूस कळवळून ओरडला. तसे त्याचे बाकी साथीदार सम्राटला मारायला धावले. सम्राटने त्या सगळ्यांवर एक नजर टाकली आणि स्वतःच्या कमरेला हात घातला. त्याने कमरेला असलेला बेल्ट काढून हातात घेतला आणि गोल गोल करत हाताला गुंडाळला. त्याची ती भेदक नजर सगळ्यांवर फिरत होती. क्षणभर त्याचा तो अवतार बघून सगळे जागेवर थांबले. तपस्या पण आश्चर्याने त्याचा तो अवतार बघत होती. आजपर्यंत तिने त्याच्या क्रूरतेबद्दल शौर्यकडून फक्त ऐकलं होतं, पण त्याचा हा अवतार तिने यापूर्वी प्रत्यक्ष डोळ्यांनी कधीही पाहिला नव्हता. पण आज तिला त्याची ही साईड प्रत्यक्षात बघायला मिळणार होती.
एक लास्ट वॉर्निंग देतोय, चुपचाप तुमच्या या हातमोड्याला उचला आणि इथून कल्टी मारा, नाहीतर तुमची अवस्था त्याच्यापेक्षाही वाईट होईल.
तो माणूस आता खाली बसून कळवळून ओरडत होता. तसा त्या सगळ्यांनी सम्राटवर एकाच वेळी हल्ला केला, पण त्याच्याजवळ पोहोचताच सम्राटच्या हातातला बेल्ट सपासप गोलाकार फिरला. एका क्षणात काय झालं ते त्यांना कळलं सुद्धा नाही, पण त्याच्या हातातला तो बेल्ट त्यांच्यावर सपासप बसत होता. तो एकालाही स्वतःच्या जवळ येऊ सुद्धा देत नव्हता. त्याचे हात वाऱ्यासारखे भिरभिरत होते, इतक्या फास्ट की त्याच्या हातातला तो बेल्ट सुद्धा दिसत नव्हता. त्याचसोबत त्याच्या जवळ येणारा प्रत्येक माणूस कळवळून बाजूला पडत होता. तपस्या तर हे सगळं चित्र बघून भयंकर शॉक झाली. पापणीही न लवता ती एक टक समोरचा नजारा बघत होती. आपण एखाद्या चित्रपटातला सीन बघतोय की काय असं क्षणभर तिला वाटलं.
तरीही त्यातला एक माणूस धीट निघाला. त्याने पाठीमागून तो बेल्ट चुकवत खाली वाकून सम्राटच्या कमरेला पकडलं आणि त्याला पुढे लोटलं. तसा त्याचा तोल गेला आणि तो खाली पडला. ते बघून त्या माणसाने सम्राटच्या पाठीवर हाताने वार केला. सम्राट जागेवरच गोल फिरला आणि त्याने त्याच्या पाठीवर असलेल्या माणसाला तसंच जमिनीवर दाबलं. खाली असणारी ती दगड त्या माणसाच्या पाठीला भयंकर रुतली. तसा तो ओरडला. सम्राट त्याच्यावरून उठला आणि त्याच्यावर एक भेदक नजर टाकत त्याने हाताची मूठ आवळली आणि जोरदार त्याच्या पोटात एक बुक्का घातला. तशी त्याच्या तोंडातून रक्ताची गुळणीच बाहेर पडली आणि हे बघून तपस्या खूप जोरात किंचाळली. तिचा आवाज ऐकून त्याने तिच्यावर एक नजर टाकली तर ती दोन्ही कानावर हात ठेवून घाबरलेल्या नजरेने त्याच्याकडेच बघत होती. ती घाबरली आहे हे त्याला जाणवलं, पण सध्या त्याच्याकडे कोणताही पर्याय उरला नव्हता आणि आता तर त्याला दाखवूनच द्यायचं होतं की तिच्यावर नजर टाकणाऱ्याची तो काय दशा करेल. त्याने खाली पडलेल्या त्या माणसाची कॉलर पकडली आणि एकाच हाताने त्याला उभं केलं. तो माणूस पोटाला पकडून कसा बसा उभा राहिला. पाठीमागून सम्राटला मारण्यासाठी एक माणूस पुढे आला. तसं सम्राटने मागे वळून डायरेक्ट त्याचा गळाच पकडला. त्याने एकदा तिच्यावर नजर टाकली आणि वाऱ्याच्या वेगाने त्या दोघांचंही डोकं एकमेकांच्या डोक्याला धडकवलं. तसं दोघांच्याही डोक्यातून रक्ताची धार सुरू झाली. ते बघून तपस्या अजूनच घाबरली. तिच्या डोळ्यांसमोर अंधारी येऊ लागली. सम्राट, प्लीज स्टॉप it, ती घाबरून ओरडली. पण तिच्या शब्दांनी त्याच्यावर जरा सुद्धा फरक पडला नाही. त्या दोघांना सोडून देत तो परत त्या आधीच्या माणसाजवळ गेला.
बाकी सगळे तर खाली लोळत पडले होते, फक्त तेवढा एकच शिल्लक होता. बाकी सगळ्यांची अवस्था बघून तो माणूस पण आता घाबरला होता. आपण चुकीच्या माणसाशी पंगा घेतलाय हे त्याला कळून चुकलं. तो सम्राटकडे भेदरलेल्या नजरेने बघू लागला. त्याचसोबत तो खाली बसूनच पाठीमागे सरकत चालला होता.
बोला था ना, हीरो नहीं हूं मैं, विलन हूं. और विलन के साथ कभी भी पंगा नहीं लेना होता है.
सम्राटने स्वतःचा पाय उचलला आणि जोरात त्याच्या अवघड जागेवर हाणला. तशी एक जोरदार किंकाळी आसमंतात गुंजली आणि पुढच्या क्षणी तो माणूस बेशुद्ध पडला.
साला माझ्या बायकोवर वाईट नजर टाकतोय, आता बस कायमचा बोंबलत.
सम्राटने एकाच हाताने कपाळावरचा घाम पुसला आणि पाठीमागे फिरला. त्याला बघताच तपस्या मात्र घाबरली आणि जागेवरच दोन पावलं मागे सरकली. त्याने तिच्याकडे बघून एक सुस्कारा सोडला. त्या माणसाजवळ पडलेला त्याचा बेल्ट उचलून कमरेत घातला आणि तो तिच्याजवळ आला. तर ती अक्षरशः थरथर कापत होती. त्याने एकदा तिच्या चेहऱ्याकडे बघितलं आणि मग तिच्या शर्टकडे बघितलं. हॉटेलमधून बाहेर पडल्यावर तिने पुन्हा तो शर्टवर बांधला होता. त्याची नजर शर्टवर पडताच आपोआप तिचे हात त्या शर्टच्या गाठीकडे वळाले. एका सेकंदात तिने कमरेला मारलेली ती गाठ सोडली. तसा तो शर्ट खाली गेला आणि तिचं उघडं पोट झाकलं गेलं.
आत जाऊन बस.
तो तिच्या डोळ्यात आर पार बघत होता. तशी ती वाऱ्याच्या वेगाने कारच्या दिशेने निघाली. पण ती ज्या बाजूने बसली होती त्या बाजूने काच फुटलेली होती. ती इतकी घाबरली होती की तिने खाली असलेल्या काचा सुद्धा बघितल्या नाहीत. ती तशीच त्या दिशेने निघाली. तितक्यात तिच्या हाताला ओढ बसला. तिने मागे वळून पाहिलं तर त्याने तिचा हात पकडला होता.
पलीकडून जा आणि पाठीमागे जाऊन बस.
तशी तिने फक्त हो मध्ये मान डोलवली. त्याने तिचा हात सोडला तशी ती दुसऱ्या बाजूने गेली आणि पाठीमागे जाऊन बसली. तिची अवस्था सध्या भित्र्या सशासारखी झाली होती. कानाने ऐकणं आणि प्रत्यक्षात बघणं यात किती फरक असतो याचा तिने आज अनुभव घेतला होता. त्याच्याबद्दल जी गोष्ट ऐकून तिला त्याचा राग आला होता ना, आज तीच गोष्ट प्रत्यक्षात बघून ती मात्र प्रचंड घाबरली होती. त्याचं हे रूप तिने आजवर कधीही बघितलं नव्हतं. त्याने त्या सगळ्यांवर एक नजर टाकली. सगळे जमिनीवर लोळत पडले होते. त्या सगळ्यांवर एक तिरस्कारयुक्त नजर टाकत तो गाडीत जाऊन बसला. आरशातून त्याने पाठी बसलेल्या तिच्याकडे पाहिलं तर ती अंग गोळा करून बसली होती. भीतीने अक्षरशः थरथर कापत होती. तो सुद्धा काही बोलला नाही. त्याने चुपचाप गाडी सुरू केली आणि तिथून घराच्या दिशेने जायला ते निघाले. इकडे एका क्लबमध्ये.
हाव, असं कसं करू शकते ती?
शौर्य खूप रागात होता. आज तो बरीच प्यायला होता. त्याचं चित्तच थाऱ्यावर नव्हतं.
शौर्य, बास आता, किती पिशील? आता तर तू घरी जाण्याच्या स्थितीतही उरला नाहीयेस. तू एक काम कर, माझ्यासोबत माझ्या फ्लॅटवर चल.
संकेत त्याच्यासोबत होता, जो त्याचा चांगला मित्र होता.
नाही संकेत, तुला नाही माहीत मला किती त्रास होतोय. इथे इथे जळतंय खूप. शौर्य, तुझी अवस्था मी समजू शकतो, पण आता झालंय तिचं लग्न. खरं सांगू तर माझा सुद्धा या सगळ्यावर विश्वास बसत नाहीये. तिच्यासारखी मुलगी पैशांसाठी इतकी बदलेल असं मला अजिबात वाटलं नव्हतं.
तुला माहिती आहे संकेत, आधी मला वाटलं की त्या सम्राटने तिच्या फॅमिलीला त्रास दिला असेल, धमकावलं वगैरे असेल, म्हणून तिने नाईलाजाने त्याच्याशी लग्न केलं. पण मी चौकशी केली, असं काहीच नाहीये. तिची फॅमिली, तिची बहीण सगळे सुरक्षित आहेत. मग का केलं तिने त्याच्यासोबत लग्न? आधी माझं खरंच नव्हतं तिच्यावर प्रेम, पण तिचं हे धाडस बघून, तिची हिंमत बघून मी सुद्धा हळूहळू तिच्यात गुंतत गेलो. मला वाटत होतं की तिचंही माझ्यावर प्रेम आहे, पण ती आज म्हणाली की तिने माझ्यावर कधी प्रेम केलंच नाही. ती मला फक्त लाईक करत होती. तिचं माझ्यावर कधी प्रेम नव्हतंच. जाऊ दे शौर्य, मला वाटतंय तू आता तिचा विचार सोडून द्यावा आणि आपल्या मेन कामावर फोकस करावा. तिने जरी आपली साथ सोडली असली तरी आपल्याला आपलं ध्येय विसरून चालणार नाहीये. आज ना उद्या तो सम्राट खानविलकर कायद्याच्या कचाट्यात नक्की सापडेल. तो तो नाही सापडणार कधी कायद्याच्या कचाट्यात. तू जर कायद्याची मदत घेऊन त्याला शिक्षा करायला गेलास ना संकेत, तर तुझे हे काळे केस कधी ढवळे होतील ना तुला कळणारही नाही. अख्खं आयुष्य जाईल तुझं त्याच्या विरुद्ध पुरावे शोधण्यात, तरी तुझ्या हाताला काहीच लागणार नाही. खूप हरामी माणूस आहे तो, जगाच्या दोन पावलं पुढे जाऊन विचार करतो. आणि त्याला हरवायचं असेल ना तर आता फक्त आणि फक्त एकच पर्याय. पर्याय? कोणता पर्याय? आता जी गोष्ट त्याने माझ्यापासून हिरावून घेतली ना, तीच गोष्ट मी त्याच्यापासून हिरावून घेणार. आणि यावेळी मी कायद्याचा आधार घेणारच नाही. त्याला हरवण्यासाठी यावेळी साम दाम दंड भेद सगळ्याचा वापर करणार आहे मी संकेत.
शौर्यने समोरचा राहिलेला ग्लास उचलला आणि घटा घटा करत संपवला.
इकडे सम्राट आणि तपस्या घरी पोहोचले होते. त्याने मागे पाहिलं तर ती सीटला टेकून शांतपणे झोपली होती. त्याने हातातल्या घड्याळाकडे पाहिलं. पहाटेचे चार वाजत आले होते. गाडी पार्किंगमध्ये लावून तो खाली उतरला. गाडीचा पाठीमागचा दरवाजा उघडून त्याने खाली झुकून तिच्याकडे पाहिलं. ती अजूनही सीटला डोकं टेकवून शांतपणे झोपली होती. ती खरंच झोपलीये की नाटक करते हे जाणून न घेताच त्याने सरळ तिला दोन्ही हातांवर उचललं आणि तिला घेऊन तो घराच्या दिशेने निघाला. तो तिला घेऊन घरात आला. त्याने तिला बेडवर झोपवलं. तिच्या पायातल्या चप्पल्स काढून टाकल्या आणि पायाजवळचं ब्लँकेट तिच्या अंगावर टाकलं. तो जाऊन फ्रेश होऊन आला आणि त्याने रूमचे लाईट्स बंद केले आणि तो जाऊन तिच्याजवळ झोपला. ती मात्र शांतपणे झोपली गेली होती. ती खरंच झोपलीये याची खात्री होताच तो तिच्या जवळ सरकला. त्याने एकाच हाताने तिला स्वतःजवळ ओढलं आणि आता ती एकदम त्याच्या मिठीत आली होती. त्याने तिचे चेहऱ्यावर आलेले केस कानामागे सारले आणि एक टक तिच्या चेहऱ्याचं निरीक्षण करू लागला.
का का करतेस तू हे सगळं? का मला हे सगळं करायला भाग पाडतेस? माझी ही बाजू मला कधीच तुझ्यासमोर आणायची नव्हती. तू बनवलेला सम्राट खूप वेगळा आहे आणि मला तोच सम्राट तुझ्या समोर ठेवायचा होता, जो आता तुझ्यासारखंच स्वच्छंदी आयुष्य जगायला शिकलाय, छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद मिळवायला शिकलाय. खरा सम्राट तुझ्यासाठी बनलेलाच नाहीये. त्याच्याकडून तुला कधीच काही मिळू शकणार नाही.
मिळेल ते फक्त दुःख, त्रास आणि भीती, जी आज मी तुझ्या डोळ्यात बघितली. तू कितीही स्वतःला माझ्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न केलास ना, तरी आता मी ते होऊ देणार नाहीये. कारण माझ्यासाठी तू म्हणजे माझा श्वास बनलीयस. तू आयुष्यभर माझा तिरस्कार केलास ना तरी चालेल, पण मी तरीही तुला माझ्या नजरेसमोरच ठेवणार, कारण तुझ्याशिवाय आयुष्य मी आता इमॅजिनच करू शकत नाही. I love you बायको.
तो पुढे झुकला आणि त्याने झोपेतच तिच्या ओठांवर हलकेच ओठ टेकवले आणि तो तिच्यापासून लगेच बाजूला झाला. त्याच्या स्पर्शाने तिने थोडी चुळबुळ केली, पण काही वेळानंतर ती पुन्हा शांत झाली. भरपेट जेवण केल्यामुळे आणि नंतर घडलेल्या या सगळ्या प्रकारामुळे ती मानसिक आणि शारीरिकरित्या थकली होती. त्यामुळे ती पूर्णपणे झोपेच्या अधीन होती. तो तिच्याकडे बघून गालात हसला आणि तिला जवळ ओढून घेत तो सुद्धा तिला मिठी मारून शांतपणे झोपी गेला. कधी नव्हे ते त्याला आज डोळे बंद करताच पटकन झोप लागली.